नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार. पहिल्या व्हिडिओला आपण जेवढा प्रतिसाद दिलात त्याच्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद, आभारी आहे. हा पण व्हिडिओ आपल्यासाठी एक चांगली कामगिरी करून जाणार आहे. हा पण व्हिडिओ तुमच्यासाठी एक चांगला आहे. शेवटपर्यंत पाहत चला. काय आहे ना, पुढं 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 घेऊन स्किप करत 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 घेऊन पाहण्यात काही मजा नाही. तरी विनंती करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडल. काय आहे ना, तुम्ही काय चीज आहे हे तुम्हाला माहीत नाही, तुम्ही एक काय चीज आहे हे आम्हाला माहिती आहे फक्त. काय आहे ना, लाखो है यहाँ दुनिया में पर तुमसा नहीं है, लाखो है यहाँ दुनिया में पर तुमसा नहीं है, क्या चीज हो तुम खुद तुम्हें मालूम नहीं है. यही बात. तुम्ही काय चीज आहात, काय जिन्नस आहात हे तुम्हाला नाही माहिती, हे आम्हाला माहिती आहे. म्हणून म्हणतो तुम्ही आम्हाला थोडाफार सपोर्ट करा. फक्त काही नाही मागत हो, काहीच नाही, फक्त तुम्ही थोडं पाहत चला. आम्हाला बी हौसला येतो. हा आईन लगन सराईत, आईन लगन सराईतच एक पोरग आहे ना, पोरगी पाहायला नेलं, पोरगी पाहायला नवरी आईन लगन सराईत नेलं. लय पोरी पाहिल्या, लय पोरी पाहिल्या त्यांना, नाहीच म्हणायचं, नाहीच म्हणायचं, किती बी सुंदर दाखवा नाहीच म्हणायचं. एवढ्या पोरी पाहून नाहीच. शेतकऱ्याचं लेकरू होतं बरं ते, शेतकऱ्याचं पाच पन्नास एकर जमीन, मोठा धनाढ्य शेतकरी, नाहीच म्हणायचा, पसंत नाही म्हणायचा, पोरगी गोरी नाही. कधी म्हणायचा पोरगी काळी आहे, कधी म्हणायचा का पोरगी गोरीच आहे, कधी म्हणायचा अमुकच आहे आणि तमुकच आहे. बर म्हणलं, घरी गेलो, त्याच्या बापाला बसवलं, त्याच्या माईला बसवलं आणि त्याला बसवलं. म्हणलं भाऊ तुमच्या पोराला कमीत कमी पन्नास पोरी दाखवल्या. किती म्हणलं त्याला, म्हणलं तुमच्या पोराला पन्नास पोरी दाखवल्या, पण तुमच्या पोरानं एका एका पोरीत पन्नास पन्नास खोडी काढल्या. कशी पटन पोरगी म्हणलं, कशी पटन? त्याच्या बापाला सांगितलं, त्याचा बाप म्हणे बरोबर आहे ना, पोराला जर पोरगी पटतच नसन आणि पोरी जर खरं तर तशी असन तर कसं करन बरं म्हणे पोरग. आमचं कसं म्हणे बा, आम्ही खानदान रईस आहे, आमच्याकडे लय जमीन आहे म्हणे.
मोठमोठे म्हणे बा बागायती बागायती शेतकरी आहे आम्ही. ठीक आहे म्हणलं, तुम्ही बागायती शेतकरी आहे म्हणलं, तुम्ही फक्त मला एका गोष्टीचं उत्तर द्या, एका गोष्टीचं उत्तर. ते म्हणे काय सांगा म्हणे काय. म्हणलं का हो तुम्ही शेतकरी आहे म्हणता, तुमच्याकडं कोण्या प्रकारची जमीन आहे बरं, कशी म्हणे. म्हणलं कोरडवाहू आहे का काळी जमीन आहे, काळी मुरमाड अशी कशी आहे? ते म्हणे बा मुरमाड नाही, टोटल जमीन काळी आहे म्हणे, काळी आपल्याकडं सगळी जमीन आपली आहे ना, सगळी जमीन आपली काळी आहे म्हणे, सगळी जमीन काळीच आहे, मुरमाड नाही म्हणलं. ते म्हणे आपल्याकडे मुरमाचा नावच नाही, आपली जमीन जर खणली ना म्हणे तर पंधरा फूट फक्त काळीच माती लागती, अशी एक नंबर जमीन आहे म्हणे आपली काळी, काळीची. म्हणलं बर, काय म्हणलं त्याच्यात बाग, बाग म्हणे द्राक्षे त्याच्यात लावेल, कमीत कमी पंधरा एकर तर नुसता द्राक्षाचा बगीचा आहे म्हणे. म्हणलं वा वा, खास एक नंबर. म्हणलं बा तुम्ही कास्तकार दिसू राहिले, शेतकरी दिसू राहिले, द्राक्ष कोणते लावेले? ते म्हणे काळा द्राक्ष लावेले, काळा. म्हणलं काहून पिवळ्याला काय झालं तर एवढा भाव देत नाही म्हणे पिवळा, काळा द्राक्ष हा एकदम टेस्टी असतो म्हणे आणि त्याला जास्त मागणी म्हणे काळ्या द्राक्षाला. म्हणलं बर ठीक आहे. मग चहा बनवला, बोलता बोलता चहा आला, आम्हाला चहा दुधाचा आला, आम्हाला चहा दुधाचा आला. पण त्या एकाच माणसाला, त्या नवरदेवाच्या बापाला चहा काळा आला, काळा. म्हणलं का हो काळा चहा काऊन घेता? ॲसिडिटी जास्त तकलीफ देते हो, ॲसिडिटी लय तकलीफ देऊ राहिली म्हणे. म्हणलं मग दुधाचा चहाचा ना काळ्या चहाचा काय कुठं सांगड बसती बा? कशाचं म्हणे दुधाचा चहा घेतला की अशी ॲसिडिटी बेजार करते म्हणे की प्राण जातो का असं होतं म्हणे ॲसिडिटीनं. त्याच्यामुळं मी आहे ना घरामध्ये मीच फक्त एकटा काळा चहा घेतो म्हणे, काळा चहा ना ॲसिडिटी तकलीफ देत नाही म्हणे. म्हणलं वा रे वा, ॲसिडिटी तकलीफ देत नाही म्हणलं काळ्या चहा ना, म्हणजे काळा चहा चांगला. ते म्हणे हो काळा चहा एकदम चांगला. मग म्हणलं आता काही आता पुढं लगेच पेरण्या येणार आहे, येणार आहे ना पेरण्या? हो म्हणे आता पेरण्या लागतील म्हणे. म्हणलं ढगं लागले म्हणलं यायला, डवळे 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 डवळे, आता टाकाव म्हणलं पेरून. ते नाही नाही ह्या ढवळ्या ढगाचं काय खरं आहे, हे का ढवळ्या ढगं का पावसाचे असते का म्हणे?
हे ढवळं ढग पावसाचे नसते ढवळे, ढग काळा भोर ढग आला ना म्हणे, काळा ढग, मग त्याच्यात असतं म्हणे बद बद पाणी, आणि तो असतो म्हणे चांगला ढग, <laughs> तो असतो म्हणे चांगला ढग, त्याच्यातच असतं म्हणे पाणी. ठीक आहे म्हणलं बा येतो आम्ही. ते म्हणे ठीक आहे बा आता चहा पाणी झाला आता या. लगेच मी चष्मा काढला आणि लावला हा. ते वरबाप म्हणतो हे चष्मे उन्हातानाचे वापर जाऊ नका उन्हाळ्यात. म्हणलं काहून हो? हे चष्मे घातकी आहे म्हणे, डायरेक्ट प्रकाश जातो म्हणे आतमध्ये, प्रकाश सूर्याचा प्रकाश डायरेक्ट उन्हात जातो म्हणे, थोडे काळे चष्मे वापरत चला काळे. म्हणलं काळे काहून? डोळे शांत राहते म्हणे. म्हणलं काळा चष्मा डोळ्यासाठी चांगला आहे का हो? म्हणे हो म्हणे. ठीक आहे. म्हणलं गाड्या गिड्या लय मोठ्या दिसत्या तुमच्याकडे निघता निघता. म्हणलं गाड्या गिड्या दोन चार गाड्या आहे, तुम्हाला लाल आणि पिवळा कलर आणि बाकीचे कलर दिसलेच नाही का म्हणलं एवढ्या गाड्या घेतल्या तुम्ही तर, बाकीचे कलर उडून जाते म्हणे, म्हणून या काळ्याच रंगाच्या गाड्या घेतल्या सगळ्या. अरे बापरे म्हणलं सगळ्या गाड्या तुम्ही काळ्याच रंगाच्या घेतल्या? हो. बंगला चांगला आहे म्हणलं, वावरात बांधेल टोले जंग बंगला, इथरो का आणलं म्हणलं तुम्ही लगे रोड? हो म्हणे गाड्या असल्यामुळे रोड इथरो का आणणंच होता म्हणे, रोड करत करत आहे ना घरापर्यंत आणेल होता. म्हणलं माल बरं. म्हणजे सिमेंट टाकून आणलं का हो? म्हणजे सिमेंट नाही म्हणे, सिमेंटचा रोड चांगला नाही, परवडत नाही म्हणे सिमेंटचा. म्हणलं मग काळ्या डांबरचा रोड, काळ्या डांबरचा पाहिजे म्हणे, सनसन गाडी येते सनसन जाते म्हणे आणि टिकतं म्हणे ते. काय सांगाव लय सगळ्या गोष्टी त्या ना काळ्या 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 सांगितल्या. एवढं तर काय निघता निघता त्या नवरदेवाच्या पायात दोरा पाहायला बांधेल म्या. म्हणलं का रे बाबा हे दोरा काळा काऊन लाल गिल काऊन नाही बांधला? लगेच त्याची माय म्हणती माझ्या लेकराला नजर नाही लागू म्हणे कोणाची, माझ्या लेकराला कोणाची नजर लागू नये म्हणून काळा दोरा बांधला म्हणे, काळा दोरा बांधला. म्हणलं का हो तुम्हाला जर उन्हातान्हात जायचं असलं तर काळा चष्मा, जर हिंडायचं असलं तर मग ढवळे पांढरे शुभ्र कपडे घालून हिंडता का तुम्ही? नाही, उन्हाळ्यात रंगीत कपडे घालायला पाहिजे म्हणे. म्हणलं कसं काय? जर तुम्ही काळा शर्ट वापरलं ना म्हणे, काळे कपडे जर वापरले ना म्हणे, तर हे उन्हाचं उन्हाला प्रतिकार करते म्हणे. आणि ढवळं की शर्ट जर वापरलं डायरेक्ट उष्णता खेचून घेतं म्हणे, पण काळा जर वापरलं ना कलर तर काळा कलर हा परावर्तित करतो म्हणे, पुन्हा मागं जातो म्हणे कलर किरण, पण डायरेक्ट येत नाही म्हणे. एवढा काला काळा कलर चांगला आहे म्हणे.
म्हणलं बरोबर आहे. सगळ्या गोष्टी आतापर्यंत तुम्ही मला सांगितल्या म्हणलं बा, सगळ्या काळ्याच सांगितल्या, काळ्या काळ्याच कलर सगळा फायद्याचा सांगितला म्हणलं तुम्ही मला, बरोबर का नाही? ते म्हणे हो, काळा कलर सगळ्यात फायद्याचा आहे आणि सगळ्यासाठी चांगला आहे. म्हणलं जर हा काळा कलर सगळ्यासाठी फायद्याचा आहे तर मग काळी पोरगी सगळ्यासाठी फायद्याची काहून नाही? काय कोणी शंभर पोरी पाहू द्या, शंभर पोरी म्हणलं तुमच्या पोराला, आणि त्यानं तरी आता तरी पन्नासच पाहिल्या या वर्षी, अजून असे दहा वर्ष जर त्यानं पोरी पाहिल्या म्हणलं, प्रत्येक वर्षी पन्नास पन्नास आणि शंभर शंभर पाहू द्या, अशा किती जरी पाहिल्या म्हणलं तर त्यो पसंत करण गोरीच. मग तुम्हाला नाही सांगतायत का की बाबू काळी पोरगी सुद्धा तितकीच सौंदर्यवान असती, तुमचा सुखी संसार ठेवायला तीच चांगली असती. आणि काळ्या वस्तूकडे कोणाकडे ध्यान नसतं बरं का, पण ती सगळ्यात चांगली असती, बरोबर का नाही? त्याला सांगितलं ते म्हणे बरोबर, त्या गोष्टी सगळ्या बरोबर आहे म्हणे बुवा, पण काळी पोरगी आवडत नाही म्हणे, चांगली दिसत नाही. चांगली दिसत काहून नाही? आपल्या हाती तिला चांगलं दिसवणं, तिला दिसवणं आपल्या हाती आहे. तर ते म्हणे असं नाही बा, पण काळी जरा कसं आहे, आमच्याकडे एवढं येर मळा बंगल्याचे एवढं म्हणेन, त्याच्यामध्ये काळी पोरगी चांगली दिसन का म्हणे. अहो काळी पोरगी करा म्हणलं तुम्ही, मनातून करा फक्त काळी पोरगी, नाका डोळ्याला चरचर फक्त काळ्याच पोरी असत्या म्हणलं. आणि तुमचा एवढा शंभर एकर बी जमीन असली ना म्हणलं तर जिथं पाय देईन तिथंच पाणी काढन ती काळी पोरगी, तिला उन्हात तानात भर उन्हात तुम्ही कामाला लावा म्हणलं. जे सूर्याची किरण तुम्ही सांगितले ना आता की तिच्या ढवळ्या कपड्याहून ढवळ्या कपड्यात घुसते तर काळ्या कपड्याहून वापस जाते, तिच्या अंगाहून किरण वापस जातील म्हणलं. एवढे दिवस आहो रात्र काम करण म्हणलं ती तुमच्या शेतात. आणि तुमचं घर आता तरी तुम्ही म्हणता पन्नास एकराचा धनी आहे, ती पन्नास नाही तुम्हाला शंभर एकराचा धनी करण. कारण काळ्या पोरीला कमी लेखू नका तुम्ही, काळ्या पोरगी जेवढं जीवनसाथी बनतीन तेवढ्या तुमच्या गोऱ्या नाही, गोऱ्या तर काय आता ते जाऊ द्या, बोलत नाही आता मी, ते ध्यानात ठेवा. काळे बी लेकरं तितकेच मौल्यवान आहे, तितकेच सुंदर आणि तितकेच चांगले. पण पोरग पोरगी पाहायला गेलं की काळी असली की त्याचं तोंड असं उबदारून येतंय, काहून काय माहीत नाही. सगळ्या गोऱ्या गोऱ्या गोऱ्या, आणि गोऱ्याच काय देतात, गोऱ्या आहे का नाही? जाऊ दे ते, राहू दे आता, एवढंच बोलतो फक्त की बा काळ्या पोरीला कमी लेखू नका. काळी जर सुंदर दिसली ना तिला हो म्हणा, तिला बी तर कधी ना कधी नवरा भेटणारच आहे, पण काळीला हो म्हणा. कारण एवढ्या गोष्टी ज्या सांगितल्या त्या काळा काळा शब्दच तुमच्या तोंडातून निघलेला आहे की आतापर्यंत जेवढं बोललो तेवढे बा कोणती गोष्ट काळीच चांगली, कोणती बी गोष्ट काळीच चांगली. मग गोऱ्याचं काय करा ना गोऱ्या बी, मी म्हणत नाही गोऱ्या नका करू, पण काळ्या का उंडावालता?
काळ्या काऊन डावालता? अरे त्याला बी मन आहे ना, काळ्या पोरीला मन नाही का? गोरीलाच मन आहे का? अरे तिला जेवढी गोरी पोरगी मेकअप करते ना, जेवढी गोरी पोरगी मेकअप करते त्याच्या अर्ध्याच पटीनं फक्त काळील करा, अर्ध्याच पटीनं काळील करा आणि मग पहा तिचं सौंदर्य. बरोबर ना? बरोबर जर वाटलं असेल ना तर लाईक आणि कमेंट आणि शेअर आणि सबस्क्राईब एवढं मात्र विसरू नका. तुम्हाला वाटत असेल की बा लय बकबक केली बा, लय बक, अहो बक बक काय राव, ही बकबक असते का, अशी बकबक असते का? पण सगळ्या गोष्टीला तुम्ही काळ्या गोष्टीला व्हॅल्यू दिलंय. डोक्यावर पाणी आला छत्री घेता आणि छत्री पहिल्यांदा छत्र्या होत्या काळ्या मोठाल्या छत्र्या हो, दोन दोन जण आणि तीन तीन जण एका एका छत्री खाली चला मोकळे तर भिजत नव्हते. आणि आता निघल्या रंगीत इतकुल्या अशी धारा, हेच ढोपर फक्त जागती ती, इकडं भिजवती, इकडंच फक्त जागती इतकुल्या छत्र्या. तर ज्या छत्र्या होत्या पहिल्यांदा दोन दोन माणसाच्या कायम पडायच्या, त्या छत्र्याचा कलर सुद्धा काळाच होता. आता निघल्या रंगी रंगी बेरंगी, फक्त डोक्यावर धरली तर हे डोकंच कोल्ड, बारगाडावर धरली तर बारगाडच कोल्ड, इकडं सगळं भिजेल. म्हणून म्हणतो ध्यानात धरा, आवडलं तर शेअर करा, ध्यानात धरा, आवडलं शेअर करा, कमेंट करा. आवडलं नाही कधीतरी सांगता राव की तुम्ही जे बोलता आम्हाला आवडत नाही असं सांगा एकदा. मी तुमच्या सांगायचीच वाट पाहतो की बा यान मला सांगाव, यान मला सुचवाव की बा पाहुणे तुम्ही जे सांगता ना हे आम्हाला कधीही आवडत नाही, तुमच्या बोलण्याचा राग येणार नाही, पण काहीतरी मला शिकायला भेटन पहा. म्हणून म्हणतो शेअर, कमेंट, लाईक झालं तर सबस्क्राईब. नमस्कार.